हॅलो एव्हरीवन, मी वैशाली, वैशाली स्वयंपाकघरमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज वैशाली स्वयंपाकघरमध्ये मी तुमच्याबरोबर अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत, अगदी हॉटेलमध्ये आपण गेलो की लगेच स्टार्टरला काय घ्यायचं तर पहिल्यांदा आपल्या डोक्यात येतं ते मंचुरियन. तर ही ड्राय मंचुरियनची जी रेसिपी आहे अगदी हॉटेलमध्ये जशी मिळते तशीच चव आज वैशाली स्वयंपाकघरमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुमच्याबरोबर ही रेसिपी आज शेअर करत आहे. सगळ्यात आधी इथे मी कोबी घेतलेला आहे, एक छोटा कोबी घेतलेला आहे, त्याच्याबरोबर एक छोटंसं गाजर घेतलेलं आहे आणि एक शिमला मिरची घेतलेली आहे. त्या भाज्या मी स्वच्छ धुवून चिरून व्यवस्थित घेतलेल्या आहेत आणि आता त्या भाज्या आपल्याला कोरड्या एका कॉटनच्या कापडामध्ये व्यवस्थित त्या पिळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यातील एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते व्यवस्थित निघून जाईल. त्यानंतर आपल्याला त्या भाज्या एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. आता इथे मी एक चमचा काश्मिरी लाल तिखट, अर्धा चमचा घरचं लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि इथे मी आलं आणि लसूण याचा क्रश करून घेतलेला आहे. एकदम बारीक चिरून घेतलं तरी चालेल, पेस्ट घालण्यापेक्षा तुम्ही इथे क्रशच घाला. आता इथे मी थोडासा सोया सॉस, थोडासा रेड रेड चिली सॉस आणि थोडासा ग्रीन चिली सॉस असं मी इथे ॲड केलेलं आहे. आता याच्यामध्ये मी दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर, दोन मोठे चमचे मैदा असं मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित आपल्याला याचं एक पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपल्याला पाण्याची काही एक गरज पडत नाही, कारण की भाज्यांचा जे ओलावा असतो त्या भाज्यांच्या ओलाव्यामध्येच आपलं पीठ हे व्यवस्थित मळून होतं. व्यवस्थित सगळे जिन्नस मिक्स झाले पाहिजे आणि व्यवस्थित आपल्याला असा मस्तपैकी डो बनवून घ्यायचा आहे. यावरती मी एक चमचा तेल घालून व्यवस्थित त्याला मळून घेत आहे. आता आपल्याला एकदम छोटे छोटे आकाराचे असे मंचुरियन बनवून घ्यायचे आहेत. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि इथे मी आता मंचुरियन बनवत आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं याचं टेक्स्चर आलेलं आहे. व्यवस्थित असा आपला मंचुरियनचा बॉल इथे तयार झालेला आहे. असे सर्व मंचुरियन आपल्याला इथे बनवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला मंचुरियन व्यवस्थित असे गोल्डन ब्राऊन कलर येऊपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे मी गॅस ऑन करून कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे.
आता आपल्याला मंचुरियन व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा आपण जेव्हा मंचुरियन जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो त्यावेळेस थोडंसं फ्लेम म्हणजे फुलच ठेवायची आहे. त्यानंतर ती बऱ्यापैकी कमी मीडियम करायची आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे सगळे मंचुरियन बॉल्स तळून घ्यायचे आहेत, कारण एकदम हाय फ्लेमवरती जर आपण हे मंचुरियन बॉल्स तळले तर ते वरून फक्त गोल्डन कलर त्याचा येतो, पण आतून ते जे काही पीठ आहे ते कच्चंच राहतं. त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी मंचुरियन बॉल्स इथे तयार झालेले आहेत. आतून मंचुरियन बॉल्स व्यवस्थित तळणं खूप गरजेचं आहे. इथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे मंचुरियन बॉल मी इथे व्यवस्थित तुम्हाला आतमधून दाखवलेलं आहे कट करून. याच्यामध्ये बिलकुल चिकट असं काही पीठ राहिलेलं नाही आहे, कच्चं असं काही पीठ राहिलेलं नाही नाही आणि व्यवस्थित आतपर्यंत छान हे पूर्णपणे मंचुरियन तळले गेलेलं आहे. अशा प्रकारे मी इथे सर्व मंचुरियन बॉल्स इथे तळून घेत आहे. आता आपल्याला इथे मंचुरियन बॉल्स जे काही तळून घेतलेले आहेत त्यासाठी मंचुरियन व्हेज मंचुरियन ड्राय ही जी काही Gravy आहे त्याला थोडासाच अगदी मसाला लागतो. इथे काही आपल्याला सूप बनवायचं नाही आहे किंवा जास्त Gravy आपल्याला इथे बनवायची नाही आहे, त्यामुळे इथे छोटे दोन चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या कमी तिखट आहेत त्या मी उभ्या चिरून याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि आपण जे मगाशी आलं लसूणचं क्रश केलं होतं ते पण इथे मी एक चमचा घातलेला आहे. कांदा छोटा मोठा मोठा एक छोटा कांदा घ्यायचा आहे, त्याचे मोठे मोठे असे स्लाइस करून त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि भाज्या तुम्ही आवडीनुसार याच्यामध्ये ॲड करू शकता. यामध्ये मी कोबी चिरून घातलेला आहे. व्यवस्थित हे आपल्याला टॉस करून घ्यायचं आहे. थोडीशी कांद्याची पात आता मी याच्यामध्ये घातलेली आहे. आता मी एक ते दीड चमचा इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्यामध्ये मी पाणी ॲड करून त्याचं एक व्यवस्थित छोटंसं बॅटर तयार करून घेत आहे. आपल्याला हे इथे मंचुरियनचा जो सॉस आहे ते बनवण्यासाठी इथे आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे. आपण एक्स्ट्राचे काही मंचुरियन मसाले वगैरे जे बाहेर मिळतात ते याच्यामध्ये काही एक ॲड करणार नाहीये. फक्त याच्यामध्ये आपण red chilli sauce, soya sauce आणि ग्रीन चिली सॉस आणि हे जे काही आपण कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण बनवलेलं आहे ते आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि व्यवस्थित असा मस्त हा मसाला तयार होतो आणि आपला मंचुरियन सॉस हा इथेच एवढा कमीत कमी जिन्नसमध्ये तयार होतो. एक्स्ट्रा मंचुरियन मसाला किंवा जे काय आपण मार्केटमध्ये बघतो ते यामध्ये काहीच टाकायची गरज नाही आहे. एकदम सिंपल पद्धतीने परफेक्ट असा हा इथे सॉस तयार होतो.
तुम्ही बघू शकता इथे मी एक ते दीड चमचा कॉर्नफ्लॉवर जे आहे त्यामध्ये पातळ असं पाणी करून व्यवस्थित त्याचं मिश्रण करून घेतलेलं आहे, ते यामध्ये मी इथे ॲड केलेलं आहे. आता पटकन आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून थोडंसं अगदी पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला. आणि चवीप्रमाणे थोडंसं याच्यामध्ये मी मीठ ॲड करणार आहे, कारण की मीठ जास्त ॲड करायचं नाही आहे. आपण मंचुरियन बॉल्समध्ये पण मीठ घातलेलं आहे आणि जे काही सॉस आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, सोया सॉस आणि ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉस, यामध्ये सुद्धा थोडंसं मिठाचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थितच बेताचंच आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. दोन तीन चमचे मी पाणी ॲड केलेलं आहे पुन्हा आणि आता तुम्ही बघू शकता मस्तपैकी इथे सॉस आपला इथं तयार झालेला आहे. एक दोन ते तीन मिनटं हा सॉस व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेले मंचुरियन बॉल्स ॲड करायचे आहेत. काय मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे आणि खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपलं इथे मंचुरियन ड्राय मंचुरियन इथे तयार झालेलं आहे. वरून मी इथे आता छानपैकी कांद्याची पात घातलेली आहे. खूप कमी साहित्यामध्ये आणि एकदम झटपट आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे, कारण आपण एक्स्ट्राचे बाहेर जे काही मंचुरियन खातो त्याच्यामध्ये खूप प्रकारचे सॉसेस, खूप प्रकारचे त्याच्यामध्ये मसाले असतात, त्यामुळे ते खाल्ल्यानंतर आपल्याला त्रासही होतो. एकदम कमीत कमी साहित्यामध्ये मी तुम्हाला इथे बनवून दाखवलेलं आहे. सगळ्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मस्तपैकी याच्यावर मी आता कोबी घातलेला आहे. तुम्हाला याच्या टेक्स्चरवरूनच कळत असेल की आपलं Veg Dry Manchurian इथे मस्तपैकी तयार झालेलं आहे. सगळ्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.